जरांगे पाटलांचा नादच खुळा, डोळ्यावर गॉगल, गळ्यात भगवा, घोडेस्वारीचे PHOTO व्हायरल. मराठा समाजासाठी दिवसरात्र झटणारे मनोज जरांगे पाटील यांचं आज एक नवं रूप पाहायला मिळालं. जरांगे पाटलांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटीमध्ये घोडेस्वारीचा आनंद घेतला. मनोज जरांगे पाटील यांनी काळा चष्मा लावला, गळ्यात भगवा पंचा घेत घोडेस्वारी केली आणि त्यांचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. यावेळी बोलताना जरांगे पाटील यांनी म्हटले की आता दिल्ली जायचं आहे, कारण मराठ्यांचं अधिवेशन आहे. सत्तर ते ऐंशी लाख मराठे दिल्लीत जाणार आहेत. आता फक्त संपलेल्या लोकांचे नाव काढायचे नाही, असं जरांगे पाटील हे घोडेस्वारी करत असताना अनेक मराठा बांधव त्यांच्यासोबत होते. आता काही दिवसांनी हे सगळे मराठी बांधव दिल्लीला जाणार आहेत आणि दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांच्या कित्येक वर्षांच्या लढ्याला यश आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Jalna.